कुळरायासी दूता सांगशील क्षत्र धर्मासी, जेणे पूर्वज होती संतोषी, त्या प्रकारासी सांगावे.
त्यावेळेस दूताला बोलून घेतलं असताना वैश्रवण म्हणजे कुबेरानं आणि सांगितलं, ज्यांना पूर्वज असणारे उदाहरण जातील, पूर्वजाचं कल्याण होईल. म्हणजे पितर लोक आहेत ना, आता पितराचाच महिना आहे. मला वाटतं आज जरा लोक कमीत का हो थोडं? सक्ती झाल्यावर काय हे थोडा का फरक नाही येते, जरी थोडं काय ना, पण ऐकणारे गोडीनं आवडीनं ऐकणारे तर. आणि पित्राचा महिना त्याच्यामुळे काही उपवासाला त्यांचे ते काही विधीला बी गेले असतील, त्याच्यामुळे काही कमी आले काय जास्त आले काय, पण लोक जेवढे आहेत थोडे का होईना तेवढे आवडीनं ऐकणार आहेत, प्रेमानं ऐकणार आहेत आणि ह्याच्यामध्येच फार गर्दी आहे. असं त्यावेळेस असताना स्वतः कुबेर असताना सांगू लागला की त्याला जाऊन असताना जो कोणी प्रत्येकानं वागत असताना आपल्या वडिलाचा, आपल्या आई वडिलाचा, आपल्या पूर्वजाचा, आपल्या पंजा आजा पंजाचा जो उद्धार करतो त्याला असताना पुत्र म्हणतात. नाहीतर आतमध्ये असताना नरकात पोचणारा असा बी असताना एखादा पुत्र असू शकतो. त्याच्यामुळं तू काय कर, नीट वागण्याचा सल्ला असताना त्याला जाऊन सांग.
ऐकोनी वैश्रवण वचन, दूते मस्तक खालवून, प्रवेशला लंका भुवन, प्रथम बिभीषण भेटला.
हा कुबेराचा जो दूत होता तो असणारा ताबडतोब या राजा रावणाचे शब्द ऐकले, धावतच असणारा जिथं बंधूचं राज्य होतं लंकेमध्ये आणि तिथं असणारा गेला. पहिल्यांदा असणारा साधूवर्तीचा बिभीषण असणारा त्या दूताला भेटला आणि दूताला भेटल्याबरोबर या बिभीषणाने असणारा आदर सत्कार त्याचा केला. काय म्हणलं पुढं?
बिभीषण म्हणे दूतासी, तू कोटा कोटीचा कोण कोण कार्यासी आलासी हे आम्हासी, किनी किनी निमित्त सांगितले.
त्यावेळेस दूत आल्याबरोबर म्हणजे या वैश्रवणाचा कुबेराचा दूत लंकेत आल्याबरोबर विभीषणाने विचारलं, तुमचा कुणकुण येणार, कुणकड जाणार, कशासाठी आलात, कारण काय नेमका या ठिकाणी तुमच्या बोलण्याचा काहीतरी चातुर्य दिसतंय, असा असताना विचार विभीषण करू लागला. आणि त्याची चौकशी केल्यानंतर काय कळालं त्याला चौकशी अंती.
दूत म्हणे बिभीषणा, मज वैश्रवण पाठविला जाना.
वा.
बिभीषण म्हणे धर्मात्मा, सकळ कुशळ आहे.
तकी.
त्यावेळेस दूतानं सांगितलं, हा कुबेराचा दूत होता, त्यानं सांगितलं की मी कुबेराचा सल्ला घेऊन इथं आलोय, तुम्हाला काहीतरी ज्ञान देण्यासाठी आलोय. असं सांगितल्यावर कुबेराचा दूत आहे म्हणल्याबरोबर हा विबिषण धर्मात्मा होता, परमात्म्याचा सेवक होता, म्हणून त्याने विचारलं, आमचा जो सावत्र का असताना बंधू या, तो असा खुशाल आहे का, आनंद आहे का, सुखात आहे का, तिकडे सगळे उल्हासित आहेत का? तेव्हा काही फोन नव्हते म्हणून चौकशी करीत होता.
बिभीषण म्हणे दूतासी, पहिला रावण पाहे सिंहासनासी, ये रे देखो नि जय जयकारे शब्दसी, रावणासी शातविले हो.
त्यावेळेस विभीषणाला चौकशी केली की हा इथला लंकेचा राजा रावण कोण आहे. त्यावेळेस विभीषणानं सांगितलं, जे सिंहासनावर बसलेला आहे ना तोच असणारा कुबेराचा भाऊ आहे, तोच असणारा लंकेचा रावण आहे. आणि त्याला तिकडं पुढं समोर पाहिलं तर रावणाच्या नावाचा जयघोष चालू होता, जे जे कार तिकडं तिकडं चालू होता. आणि त्यावेळेस असताना त्या कुबेराच्या दूताच्या लक्षात आलं की हाच असणारा रावण आहे. म्हणून
राजा धीराज लंकापती, यशस्वी भुजा तुझ्या होती, वैरी आपधाके पळती, इतुके बोलोनी लीन राहिला.
ताबडतोब असताना पुढे गेला दूत हा कुबेराचा आणि म्हणू लागला, हे राजा अधिराजे, तुमच्यासारखं वैभव पाहून, तुमचा पुरुषार्थ पाहून, तुमची कीर्ती पाहून, तुमचं चरित्र पाहून जे बाकीचे जे इतरचे राजे आहेत का ते तुम्हाला शरण येतात आणि हमेशा करता ते तुमच्याकडे लीन राहण्यासाठी असणारा तात्पर होतात. असा तुमचा मोठेपणा आहे. त्यांना बराच मोठेपणा दिला. पण
हेम परिकरत्न जडिता, वैरी पासोळा क्षीरोदक शोभता, वैरी दस शिव बैसला तेथ, दूत बोलता झाला त्यावेळी.
त्यावेळेस असताना जेवढी असताना तुमच्या वैरीत तेवढ्या वैरी असताना तुमचं या ठिकाणी कल्याण इच्छित नाही तर तुमचा कधी हनपान होईल असं त्यांच्या मनात आहे. याच्यासाठी तुम्ही काय करा, म्हणजे बराच अगोदर मोठेपणा दिला आणि मोठेपणा स्तुती काही असणार त्यावेळेस या दूतानं कुबेराच्या केली आणि स्तुती ज्यावेळेस केली, स्तवन कुणाला बी आवडतं, स्तुती कुणाला बी आवडते. राजा रावण स्तब्ध काय म्हणला,
आहो जी ऐके लंकेश्वरा, मी सांगतो सर्व समाचारा, तुमचा ज्येष्ठ बंधू निर्धारा, नाव कुबेरा जयाचे.
त्यावेळेस हे लंकेश्वरा राजा रावणा, मी कुबेराकून असताना या ठिकाणी प्रस्ताव घेऊन आलो आणि त्याच्यामुळं त्यानं जे सांगितलंय तेच तुमच्या समोर असताना मांडणार आहे, बाकी माझ्या पदरचं काही एक मांडणार नाहीये. पण त्याला एक विनंती केली, हात जोडले, पाया आहे, नम्र होऊन असताना तुम्हाला आव्हान केलंय, तुमचं जे वागणं आहे ते.
तयाने.